जय शिवराय मित्रांनो, सध्या कवितांचा ट्रेंड आहे आणि कवितेमधून सरकारला जास्त समजतंय असं मला वाटतंय, म्हणून मी सुद्धा माझ्या भावना कवितेच्या माध्यमातून व्यक्त करण्याचं या ठिकाणी प्रयत्न केलाय. आग लावून आमच्या घरांना तुम्ही तिघांनी मोठ्या थाटात संसार थाटला. आग लावून आमच्या घरांना तुम्ही तिघांनी मोठ्या थाटात संसार थाटला. तुम्ही पोसलेला राक्षस या सुसंस्कृत महाराष्ट्राच्या तोंडात मुतला. तुम्ही पोसलेला राक्षस या सुसंस्कृत महाराष्ट्राच्या तोंडात मुतला. एक मराठा आरक्षण देतो, दुसरा ओबीसींचे वाचवतो, तिसरा मुस्लिमांची बात करतो. एक मराठा आरक्षण देतो, दुसरा ओबीसींचे वाचवतो, तिसरा मुस्लिमांची बात करतो. जातीवादाच्या अग्नीत चटके दिले तुम्ही जिवंत माणसाला. जातीवादाच्या अग्नीत चटके दिले तुम्ही जिवंत माणसाला. आग लावून आमच्या घरांना तुम्ही तिघांनी मोठ्या थाटात संसार थाटला. खोटी आश्वासनं तुमची, खोटाच होता जाहीरनामा. खोटी आश्वासनं तुमची, खोटाच होता जाहीरनामा. अहो, रोज शेतकरी आत्महत्या करतोय, त्याच्या थडग्यावर जाऊन पंचनामा करणार का आता? त्याच्या थडग्यावर येऊन करणार का आता पंचनामा? बैमान झाली व्यवस्था, मगरूर झाले सत्ताधारी. बैमान झाली व्यवस्था, मगरूर झाले सत्ताधारी. शेवटी शेतकऱ्यांची विटंबना बघून या आभाळानेच दिली काळ्या उन्हात, तपत्या उन्हात मायेची सावली. या काळ्या ढेकळांचा गंध बघून तुमची लाडकी बहीण सरसावली. या काळ्या ढेकळांचा गंध बघून तुमची लाडकी बहीण देखील सरसावली. आपल्या धन्याच्या गळ्यापर्यंत आलेला कर्जाचा फास बघून, आपल्या धन्याच्या गळ्यापर्यंत आलेला कर्जाचा फास बघून वर्षभर जमा केलेली राख तिने मातीच्या गंधात मिसळवली. थट्टा करतो निसर्ग म्हणून तुमच्या भूलथापांना बळी पडतो बळीराजा. थट्टा करतो निसर्ग म्हणून तुमच्या भूलथापांना बळी पडतो बळीराजा. पण बैमानी तुमची बघून निसर्गही आता काळवंडला आहे. पण बैमानी तुमची बघून निसर्गही आता काळवंडला आहे. तुम्ही पोसलेला राक्षस या सुसंस्कृत महाराष्ट्राच्या तोंडात मुतलेला आहे, मुतलेला आहे. सर्व मित्रांना विनंती आहे की तीनही मुख्यमंत्र्यापर्यंत एवढी माझी कविता पोहोचवावी. धन्यवाद मित्र.